पण ऐका, भगवान श्रीकृष्ण, आता तुम्ही म्हणाल असं कसं काय म्हणता, घोरण्यातून कोण म्हणलं वेद निर्माण झाले? तुम्हाला ओवी सांगतो ज्ञानोबारायांची, ज्ञानेश्वरी वाचा, पारायण चालू आहे ना. ज्ञानोबाराय म्हणतात हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात परमात्मा झोपला आणि त्याच्या घोरण्यातून वेद निर्माण झाला. भगवंतानी जगाला वेद दिला, पण कोणत्या भाषेत दिला? कळतं का आपल्याला? माती संस्कृत, टलाटन हिंगन बेट संस्कृत, काय अनुस्वारम देतम संस्कृतम होतम, अनुस्वार दिला की झालं आपलं संस्कृत. भगवान परमात्म्याने संस्कृतमध्ये वेद दिला, आपल्या काय कामाचा आहे? नाही. बघा चला, परमात्मा झोपल्याच्या नंतर वेद दिला पण संस्कृतमध्ये, आपल्या कामाचा नाही. भगवान परमात्मा जागा झाला, जागा झाल्याच्या नंतर त्यांनी जगाला ज्ञान दिलं अर्जुनाचं निमित्त करून. जसं गाईच्या निमित्तात, गाईच्या वासराच्या निमित्ताने घरातल्या लोकांना दूध प्यायला मिळतं की नाही? निमित्त आहे वासराचं, पण पाणी प्यायला दूध कुणाला मिळालं? घरातल्या लोकांना. निमित्त आहे चातकाचं, पण पाणी कुणाला मिळालं? अख्ख्या जगाला. तसं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाचं निमित्त करून जगाला गीता सांगितली. ओवी पहा किती सुंदर आहे. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनि श्री राजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. लोक म्हणतात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला गीता सांगितली. अरे अर्जुनाला सांगितली खरं आहे, पण फक्त अर्जुनाचं निमित्त केलं. अर्जुनाचं निमित्त करून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने विश्वाला ज्ञान दिलं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने विश्वाला गीता सांगितली खरं आहे, पण कोणत्या भाषेत? संस्कृतमध्ये. कळते का हो? मी जर तुम्हाला म्हणलं पश्यन शृण्वन स्पृशन जिघ्रन नश्नन गच्छन स्वपन स्वसन प्रलपन विसृजन गृह्णन नुन्मिशन निन्मिशन नपी, तुम्ही म्हणताल आतापर्यंत बरा होता, झालं काय याला नेमका? म्हणजे संस्कृतमधले श्लोक जरी म्हणायला लागलं तर माणसं म्हणतात बिघडलंय. संस्कृतमधले साधे श्लोक आपल्याला कळत नाही तर त्याचा अर्थ कधी कळणार? अरे उच्चार सोडा, आपल्याला त्याचा अर्थ कधी कळणार आहे? म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गीता आपल्याला सांगितली पण कळाली नाही का? संस्कृत भाषेमध्ये आहे म्हणून. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने भागवत सांगितलं उद्धवाला निमित्त करून, पण कळाला आपल्याला? श्लोक किती श्लोक आहेत भागवत? अठरा हजार श्लोक आहेत. कुठे? भागवतात. पण कोणत्या भाषेत आहेत? संस्कृतमध्ये. ऐका, भगवान परमात्म्याने वेद दिला कोणत्या भाषेत? बोला, कळते का आपल्याला? नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गीता सांगितली कोणत्या भाषेत? कळते का आपल्याला? नाही. भगवान परमात्म्याने भागवत सांगितलं आपल्याला कोणत्या भाषेत? संस्कृतमध्ये. कळतं का आपल्याला? नाही. बरं चला, भगवान कृष्णाने ज्ञान दिलं ते आपल्याला कळना, म्हणून आपल्याला ज्ञान देण्याकरता व्यास महाराज आले. व्यास महाराज माहिती आहे ना, गुरुपौर्णिमा करतो आपण, त्या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणतात. वेद व्यास ज्यांचं वर्णन गीतेमध्ये केलंय, नमोस्तुते व्यास विशाल. व्यास जगाला ज्ञान देण्याकरता आले. व्यासाने काय केलं? दहा पुराण लिहिली, पण कोणत्या भाषेत? संस्कृतमध्ये. व्यासानी उपनिषदावरती भाष्य केलं, पण कोणत्या भाषेत? संस्कृतमध्ये. व्यासाने ब्रह्मसूत्र केलं, पण कोणत्या भाषेत? संस्कृतमध्ये. व्यासाने अठरा पुराण केले, पण कोणत्या भाषेत? संस्कृतमध्ये. व्यासाने अनेक ग्रंथ निर्माण केले, पण कोणत्या भाषेत? आपल्याला कळते का?
म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने दिलेले ज्ञान आपल्या कामाचं आहे का? नाही. व्यासाने दिलेलं ज्ञान आपल्या कामाचं आहे का? नाही. शंकराचार्य जगाला ज्ञान देण्याकरता आले. शंकराचार्याने सुद्धा अख्ख्या विश्वाला ज्ञान दिलं, पण कोणत्या भाषेत दिलं? संस्कृतमध्ये. म्हणजे पहा, ज्ञानोबरायाच्या जन्माच्या पूर्वी जोही व्यक्ती या जगामध्ये ज्ञान देण्याकरता येतो तो प्रत्येक व्यक्ती जगाला संस्कृतमध्ये ज्ञान देतोय. आता मला सांगा, तुम्हाला संस्कृत येईना आणि मी इथे येऊन जर संस्कृतमध्ये कीर्तन झाडायला लागलो तुमच्यासमोर, तर तुम्हाला काय माती कळणार आहे का? मला जर तुम्हाला ज्ञान द्यायचं असेल तर तुमच्या भाषेमध्ये द्यायला पाहिजे ना. ज्ञानोबरायाच्या जन्माच्या पूर्वी या जगाला ज्ञान देण्याकरता अनेक लोक येत होते, पण जगाला कळेल त्या भाषेत नाही, आपल्याला येईल त्या भाषेत ज्ञान देत होते. मग ज्ञानोबरायाने विचार केला, जगाला जर ज्ञान द्यायचं असेल तर आपल्याला येतं त्या भाषेत नाही, जगाला ज्ञान द्यायचं असेल तर त्यांच्या भाषेत दिलं पाहिजे. ज्ञानेश्वर महाराजाला काय जगाला संस्कृतमध्ये ज्ञान देता आलं नसतं का? का त्यांना संस्कृत भाषा येत नव्हती? का त्यांना इंग्रजीमध्ये लोकांना ज्ञान देता आलं नसतं? त्यांना इंग्रजी येत नव्हती का? अरे आपल्याला साधं येऊ शकतं, the secret of religion of religion lies not on theories but in practice. आपल्याला जर इंग्लिश सांगता येते तर ज्ञानोबरायाला इंग्लिश येत नव्हती? ज्ञानोबरायाला ज्ञानेश्वरी इंग्रजीमध्ये करता आली नसती? ज्ञानेश्वर महाराजाला संस्कृतमध्ये ज्ञानेश्वरी करता आली नसती? अरे ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमध्येही ज्ञानेश्वरी केली असती, इंग्रजीमध्येही केली असती, पण ती आपल्याला कळली नसती. काय ज्ञानेश्वर महाराजाला संस्कृत इंग्रजी येत नव्हती का? अरे एक नाही, दोन नाही, दहा नाही, पंधरा नाही, पन्नास नाही, तब्बल छप्पन्न भाषा येत होत्या. किती माऊलीला किती भाषा येत होत्या?
छप्पन्न भाषेचा केला
छप्पन. आणि कितव्या वयामध्ये? सोळाव्या. तुम्हाला कळतं का सोळाव्या वयामध्ये काय मोबाईलमध्ये पाहावं, काय पाहू नये, कसं खेळावं, कसं खेळू नये, काय खावं, काय खाऊ नये, कुणाच्या संगतीत जावं, कुणाच्या संगतीत जाऊ नये, कळतं का सोळाव्या वर्षी? सोळाव्या वर्षी आपण सैराट होतो. ज्या सोळाव्या वर्षी आपण आपल्या जीवनाची वाट लावून घेतो त्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, आणि तीही कोणत्या भाषेत? मराठी भाषेत. किती भाषा येत होत्या माऊलीला? छप्पन्न भाषेचा.
केलासे गौरव.
वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानोबरायाला छप्पन्न भाषा येत होत्या. काय बुद्धिमत्ता असेल याचा विचार करा.